अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, दत्त भक्त हो. तर अमावस्या प्रत्येक महिन्याला येत असते. आपल्या वर्षाच्या बारा अमावस्या असतात आणि बारा अमावस्यापैकी एक अमावस्या खास आहे. जसं की शुभयोगांपैकी यो एक योग ह्या अमावस्याला शुभ असतो. अमावस्या तर तसं तर आपण पाहायला गेलं तर आपल्याकडे बरेच काही अमावस्याविषयक विषयक समस्या आहेत किंवा अनेकांचे वेगळे विचार आहेत. कोणी म्हणतं अमावस्या शुभ आहे तर कोणी म्हणतं, बरेच लोक तर म्हणतात अमावस्या अशुभ असते. पण ही जी अमावस्या आहे मौनी अमावस्या, जानेवारीमध्ये येणारी अमावस्या, त्याला मौनी अमावस्या म्हणतात. ही अमावस्या अत्यंत शुभ योग असतो, कारण की या अमावस्येला महाकुंभ मेळावासुद्धा या अमावस्यापर्यंत चालत असतो. तर या अमावस्येला खूप सारं महत्त्व आहे आणि या अमावस्येला जर तुम्ही हे उपाय करताय, पाच उपाय करताय, तर तुमच्या कुंडलीमध्ये नशिबामध्ये कुठलेही दोष असू देत, कुठलेही संकट तुमच्यावर असू देत, ते संकट दूर होण्यासाठी मी एकाच व्हिडिओमध्ये पाच उपाय सांगत आहे. ते अतिशय साधे आणि सोपे उपाय आहेत. त्यातील तुम्ही तुम्हाला कुठला त्रास आहे, कुठला दोष आहे, त्यानुसार तुम्ही उपाय करायचे आहेत. पाचही उपाय केले तरी चालतील, पण तुमच्यासाठी जो योग्य आहे तो उपाय तुम्ही आवर्जून करा, कारण की एकाच व्हिडिओमध्ये पाच उपायांविषयी मी डिटेल्समध्ये माहिती देणार आहे. मौनी अमावस्या म्हणजे या दिवशी मौन धारण केले जाते, मौन व्रत धारण करून केले जाते. त्याचबरोबर या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला अत्यंत शुभ आणि चांगले योग असतात. त्यामुळे आपल्या तुम्ही जर नद्यांमध्ये जर स्नान केले या दिवशी मौनी अमावस्या दिवशी तर पापातून मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. त्याचबरोबर जगाचे पालन करते भगवान विष्णू आणि पितरांची सेवा या दिवशी आपल्याकडनं घडत असते. जर तुम्ही काही दान धर्म करत असाल तर त्यातून भगवान विष्णू आणि आपल्या पितरांची सेवा घडत असते. त्यामुळे हे उपाय तुम्ही अगदी सविस्तरपणे शेवटपर्यंत ऐका आणि हा हे उपाय आवर्जून नक्की करा. तर सर्वात पहिला उपाय म्हणजे गाईला दही भात खाऊ का घालावा? तर बघा, तुम्ही या दिवशी ऐकलं असाल की अमावस्येला आपण कावळ्याला खाऊ घालतो, कावळ्याला दही भात खाऊ घालतो, पण गाईलासुद्धा दही भात खाऊ घातला जातो. कारण त्याविषयी आपण सविस्तर जाणून घेऊया. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बारकाईने ऐका, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल. जर जन्मकुंडलीमध्ये काही दोष असतील किंवा जन्मकुंडलीमध्ये बघा काही ना काही आपल्याला ग्रह दोष असतात, तसंच चंद्रमा जर तुमच्या जन्मकुंडलीतील चंद्रमा कमजोर असेल तर अमावस्येला गाईला दही भात खाऊ घात घातल्यानं त्याचा फायदा होतो. म्हणजेच काय होतं, याने मानसिक शांतीसुद्धा नि प्राप्त होते आणि चंद्र संबंधित दोष नाहीसे होतात. त्यांच्या कुंडलीतील चंद्रमा जो कमजोर आहे तो कमजोर चंद्रमा नष्ट होतो आणि सगळे दोष नसो नष्ट होऊन मानसिक शांती प्राप्त होते. त्यामुळे अमावस्येला आवर्जून गाईला दही भात खाऊ घाला घालावा हे त्या पाठीमागचं कारण आहे. दुसरा उपाय म्हणजे तर्पण आणि पिंडदान. अमावस्ये दिवशीच तर्पण आणि पिंडदान का केले जाते आणि खास करून मौनी अमावस्येला? तर बघा, जर घरामध्ये आपल्या भांडण होत असेल, सतत वादविवाद कटकटी होत असतील तर हे पितृदोषाचं लक्षण असतं. आणि जेव्हा आपल्याला पितृदोष असतो, प्रखर पितृदोष असतो किंवा कालसर्प दोष असतो, त्यावेळेस आपल्याला तर्पण आणि पिंडदान करायचं असतं. तर बघा, काही वेळेस संतती प्राप्तीसाठी सुद्धा काहींना अडचण येतात, तर त्यावेळेस त्यांच्या कुंडलीमध्ये पितृदोष निघत असतो. तर या पितृदोषासाठी अमावस्येला तुम्हाला तर्पण आणि पिंडदान करायचं असतं. तर जर तुमच्या कुंडलीत कालसर्प दोष किंवा पितृदोष असेल तर तुम्हाला हे पिंडदान आणि तर्पण करायचं असतं. तर हे कुठे आणि कसं करायचं? तर एखाद्या पवित्र नदीकाठी योग्य पंडितांकडून तुम्हाला हे पितृ आणि तर पितरांसाठी आणि तर्पण पिंडदान करायचं असतं. त्याने तुमचा दोष शांत होतो, पितृदोष नाहीसा होतो. बघा, कुठल्याही संगमावरती आपल्याला हा पितृ पितृदान तर्पण आणि पितृदोषाच्या ज्या ज्या काही शांती असतात, कालसर्पदोष शांती, या सर्व शांती अशा ठिकाणी आपल्याला करायच्या असतात. त्यामुळे पितृदोष नाहीसा होतो आणि घरामध्ये सुख शांती नांदत असतं. तर तुम्ही कुठल्याही दिवशी न करता पितृ पंधरवड्यामध्ये हे केले जातं शांती किंवा अमावस्या दिवशी केले जातात. मौनी अमावस्येला बघा, शनी, राहू, केतू यांच्या शांतीचे उपाय केले जातात. त्यासाठी बघा, यासाठी तुम्हाला जर काही तुमच्या कुंडलीमध्ये जर काही शनी, राहू, केतूचे काही दोष असतील किंवा शनीची साडेसाती असेल तर तुम्हाला मौनी अमावस्येला एक उपाय करायचा आहे. अगदी सोपा आणि साधा उपाय आहे. बघा, शनीची साडेसाती, शनीचं ग्रहमान कोणाला लागतं त्याला नक्कीच माहिती आहे की शनी हा किती त्रासदायक असतो आणि शनी किती त्रास देतो. त्यामुळे साडेसाती लागत असते, पनवती मागे लागत असते. तर त्यासाठी तुम्हाला मौनी अमावस्या जवळ येत आहे, तर मौनी अमावस्येला तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. तर मौनी अमावस्या दिवशी तुम्हाला शनीच्या मंदिरात जायचं आहे. शनीच्या मंदिराबाहेर जे बसलेले बघा असतात, गरीब लोक असतात किंवा भिकारी असतात, काही ना काही मागणारे, तर मंदिराबाहेर अपंग व्यक्तीसुद्धा असतात. तर या व्यक्तींना किंवा जे बाहेर बसलेले आहेत त्या व्यक्तींना तुम्हाला काही ना काही दानधर्म करायचा आहे. तर गरिबांना वस्त्र, भोजन आणि काही ना काही उपयोगाची वस्तू, म्हणजे थोडक्यात काही ना काही तुम्हाला दान करायचं आहे. खास करून अन्नदान केलं तर सर्वात श्रेष्ठ असं अन्नदान असतं. तर तुम्ही आवर्जून काही ना काही दान करा, त्याला तुमच्या दूषित ग्रहांची शांती होते. त्यामुळे काही ग्रहांबद्दल सुद्धा शांती होते आणि शनीची साडेसाती कमी होते. तर शनीची साडेसाती कमी करण्यासाठी तुम्हाला हा मौनी अमावस्येला अत्यंत प्रभावशाली हा उपाय आहे. तर नक्की आवर्जून याविषयी हा उपाय करा. तर पुढचा आपला उपाय आहे ते म्हणजे चांदीचे नाग नागिनची पूजा.
मौनी अमावस्या ही सतत न येणारी अमावस्या म्हणजेच ही अमावस्या अतिशय शुभ असते आणि या दिवशी जे उपाय तुम्ही करता, काही ना काही उपाय करता, ते अत्यंत फलदायी ठरत असतात. त्यामुळे या दिवशी जर तुम्ही चांदीचे नागनागींची पूजा करत असाल तर तुमची सर्पदोषातून मुक्ती होते. तर ज्यांना कालसर्पदोष आहे किंवा सर्पात काही दोष असतात, कुंडलीत काही सर्पदोष असतो, त्यांनी नागनागींची पूजा करायची. तर ती कशी करायची त्याविषयी आपण सविस्तर जाणून घेऊया. बघा, चांदीचे नागनागीन मौनी अमावस्येला चांदीचे नागनागींची पूजा केली जाते आणि ही पूजा तर चांदीची नागनागिनीची नागनागीची जोडी आपल्याला घ्यायची असते. त्याचबरोबर त्यांना पांढरे फुले वाहून त्यांची पूजा करायची आणि ही चांदीची नागनागिनीची जी जोडी आहे, जी पूजा आपण केली ती फुलासहित आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायची असते. त्यानं तुमच्या कुंडलीत जे काही कालसर्पदोष आहे, सर्पदोष आहे तो नाहीसा होतो आणि त्या दोषातनं तुम्हाला मुक्ती मिळत असते. तर हा ज्यांना कालसर्पदोष आहे का आणि सर्पदोष आहे त्यांनी ही पूजा चांदीचे नागनागींची पूजा आवर्जून करावी. ती पण मौनी अमावस्या दिवशी केल्यानंतर जे अत्यंत शुभ असे चांगले फ योग आहेत किंवा चांगले त्याचे त्या दिवशी ते केल्यानं चांगले त्याचे फल प्राप्त होते. त्यामुळे आवर्जून मौनी अमावस्येला तुम्ही हे उपाय करा. तुम्हाला कुठला त्रास आहे की त्यानुसार तुम्ही हे उपाय करा किंवा सगळे उपाय केले शक्य असतील तरी चालतील, पण सगळेच उपाय सगळ्याला करणे शक्य नसतं. त्यामुळे तुम्ही कुठलाही तुमच्या समस्येनुसार तुम्ही हे उपाय करू शकता. आता सर्वात पुढचा आणि महत्त्वाचा उपाय म्हणजे विवाह योग. बघा, बऱ्याच जणांचे काही कुंडल दोष असतात किंवा विवाह लग्नाचे योग नसतात. बऱ्याच दिवसापासून लग्न अडकलेलं असतं, मुहूर्त नसतो किंवा मनासारखं स्थळ नसतं किंवा अगदी वय वाढत चाललेलं आहे पण लग्न होत नाही. तर तुम्ही ह्यासाठी उपाय बरेचसे उपाय केले असतील आणि बरेचसे तुम्ही काय म्हणा शांती वगैरे केली असेल, पण तरी पण तुम्हाला काहीच फरक पडत नसेल तर फक्त विवाह योगासाठी महादेवाला तुम्हाला मौनी अमावस्येला हा उपाय करायचा आहे. बघा, मौनी अमावस्या दिवशी तुम्ही जर महादेवाला हा उपाय करत असाल तर नक्कीच तुम्हाला विवाह योग जुळून येतात. तर तो कोणता उपाय आपण सविस्तर पाहूयात. मौनी अमावस्येला बघा, तुम्हाला महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आहे किंवा महादेवाचं मंदिराला मंदिरामध्ये जाऊन महादेवाच्या पिंडीला महादेवाला तुम्हाला पंचामृताने अभिषेक करायचा आहे. पंचामृताने अभिषेक केल्यानंतर तुम्हाला एकशे एक एक हजार आठ वेळा किंवा एकशे आठ वेळापेक्षा जास्त प्रभावशाली ठरेल तो म्हणजे एक हजार आठ वेळा महामृत्युंजय मंत्राचा तुम्हाला तिथे बसून जप करायचा आहे. बघा, लक्षात ठेवा, महामृत्युंजय मंत्र एक हजार आठ वेळा किंवा अगदीच तुमच्याकडे वेळ नसेल, शक्य नसेल तर एकशे आठ वेळा महामृत्युंजय मंत्राचा तुम्हाला तिथे मंदिरात बसून पिंडीसमोर जप करायचा आहे. तो जप करताना तुम्हाला मनोभावे करायचा आहे. त्याचबरोबर त्यां ह्या जप केल्याने, हा अभिषेक केल्याने तुमच्या कुंडलीतील बघा जर काही विवाहाविषयक जर काही अडचणी असतील किंवा विवाह योग नसतील तर ते योग पण जुळून येतात आणि विवाह योग प्रबळ होतात आणि विवाहासाठी तुमचे मार्ग खुले होतात. त्याचबरोबर हा जो पंचामृताचा अभिषेक करून एकशे एक हजार वेळा महामृत्युंजय मंत्र म्हटल्याने तुमचं बघा सुख सौभाग्यात वाढ होते. त्याचबरोबर जे काही तुम्ही तुमचे आर्थिक संकट आहेत बघा, घरामध्ये आर्थिक तंगी असते किंवा पैशाचे जे काही प्रॉब्लेम असते, आर्थिक टंचन भासते, या ज्या काही गोष्टी आहेत यापासून सुटका होते आणि महादेवाची आपल्यावरती विशेष कृपा प्राप्त होते. बघा देवातील देव महादेव सर्व देवांमध्ये श्रेष्ठ महादेव आहेत आणि जेवढी तुम्ही महादेवाची उपासना कराल आणि आराधना कराल किंवा काही उपाय महादेवाला केल्यानं नक्कीच तुम्हाला विवाहाचे योग जुळून येतात. त्यामुळे बऱ्याच जणांची विवाह रखडले असतील, अडकले असतील, योगच नाही, मनासारखा जोडदार मिळत नाही, काही ना काही अडचणी शंका असतात. तर त्याचं सर्वात शंभर टक्के सोल्युशन म्हणजे महादेवाच्या पिंडीवर जाऊन तुम्हाला पंचामृताचा अभिषेक घालायचा आहे आणि एक हजार आठ वेळा तुम्हाला महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. तर यातील बघा तुम्ही पाच उपाय मी सांगितले आहे. तर पाच उपायांपैकी तुम्ही जे तुम्हाला जमेल, जे तुम्हाला अडचणी आहेत त्या त्याविषयी तुम्ही हे उपाय करा. हा उपाय तुम्हाला करायचा आहे मौनी अमावस्येला. अमावस्या काळातच तुम्हाला हे उपाय करायचे आहे. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे उपाय तर सांगून झाले, उपाय कसे करायचे हे बी सांगून झालं, पण अमावस्या कधी याविषयी आपण आता सविस्तर जाणून घेऊया. तर अमावस्या सुरू होत आहे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अमावस्या सुरू होत आहे. तर अठ्ठावीस जानेवारीला सायंकाळी म्हणजेच रात्री सात वाजून छत्तीस मिनिटांनी अमावस्या सुरू होत आहे. तो अमावस्याचा काळ तिथून अमावस्या सुरू होत आहे ते दुसऱ्या दिवशी एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजून पाच मिनिटापर्यंत ही अमावस्या आहे. तर या अमावस्यामध्ये तुम्हाला अमावस्याच्या काळामध्ये हे उपाय तुम्हाला करायचे असतात. कारण की बघा हा जो काळ आहे हा काळ विशेष असतो आणि या काळामध्ये जे काय तुम्ही उपाय तोडगे करता ते अत्यंत प्रभावशाली ठरत असतात. तर तुम्हाला जो महादेवाचा उपाय करायचा आहे विवाहाविषयक, तर तो तुम्हाला अमावस्या सु म्हणजे बघा पूजेची अमावस्या म्हणजे उगवती अमावस्याला करायचा. तर उगवती अमावस्या कधी आहे तर एकोणतीस जानेवारीला उगवती अमावस्या आहे, पूजेची अमावस्या आहे. तर यावेळी तुम्हाला हे उपाय करायचे असतात, तर नक्कीच करा. आणि जे काही बाकीचे उपाय सांगितले ते सुद्धा तुम्ही नक्की करा आणि याची अनुभव घ्या आणि लगेच फरक पडल्यावरती जेव्हा तुम्हाला अनुभव येतील तेव्हा कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर बघा अमावस्येला अजून बरेच काही उपाय असतात ते मी पुढच्या व्हिडिओमध्ये तर सांगणारच आहे. त्याचबरोबर अमावस्येला खास करून दिवे लावायचे असतात बघा. तर दिवे कधी लावायचे, कसे लावायचे आणि कुठे लावायचे याविषयी आपला व्हिडिओ तर आलाच आहे. पुढे अजूनसुद्धा व्हिडिओ येणार आहेत, त्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून पुढे येणारे नवनवीनची व्हिडिओची माहिती सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि मौनी अमावस्येला जे काय उपाय करायचे आहेत त्याची माहिती तर मिळेल आणि त्याचे तुम्हाला फायदे देखील होतील. तर हा व्हिडिओ अगदी मा असं आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल, ह्यातली माहिती तुमच्यापर्यंत पोचली असेल. माहिती काही नसेल समजली तर हा व्हिडिओ पुन्हा पहा आणि पुन्हा एकदा लक्षपूर्वक ऐका आणि याविषयी काही तुमच्या शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा, त्यावरती तुम्हाला नक्कीच मार्गदर्शन केले जाईल. त्याचबरोबर हा जो व्हिडिओ आहे जास्तीत जास्त महिलांपर्यंत, जास्तीत जास्त लोकांपर्यंत, नातेवाईकांमध्ये, मित्रमंडळींमध्ये शेअर करा, जेणेकरून ज्यांना याचे काही त्रास आहेत ते ते हे उपाय करतील आणि त्यांना त्याचं प त्याने उपाय केल्यानंतर ना त्यांच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, आनंद नांदेल आणि त्याचं पुण्य हे तुमच्या पदरी पडत असतं. त्यामुळे जो हा व्हिडिओ शेअर करतो त्याच्यामार्फत ही सेवा होत असते, त्यामुळे त्याचे पुण्य ह्याच्या पदरी पडतं. त्यामुळे हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका किंवा ही माहिती किमान तोंडी तरी कोणाला सांगा. तोंडी सांगता तुम्हाला व्यवस्थित येत नसेल तर हा व्हिडिओ शेअर करा. कसं का होईना फक्त आपल्याला एकमेकांची मदत करायची आहे. तर हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्ही अगदी शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल, पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आणि झालेली सेवा स्वामींच्या दत्ताचरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूया पुढच्या एका छानशा व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत आपले व्हिडिओ पाहत राहा आणि आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.